मित्र हो, जय भीम, जय भारत. आज आपण अशा व्यक्तीच्या घरी आलेलो आहोत जे व्यक्ती मंदिर बांधकाम कामगार आहे आणि त्याचा मुलगा आज विद्युत सहाय्यक म्हणून आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती, त्यांनी आपल्या अभ्यासाच्या जोरावरती आज इथपर्यंत यश प्राप्त केलेलं आहे आणि त्याची प्रतिक्रिया आपण, त्याच्या परिवाराची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वात प्रथम Samata Marathi network या परिवाराच्या वतीने या झगडे परिवारातील यशस्वी आयुष्यमान विशाल Deepak jhagade यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि पुढील कार्याला सदिच्छा देतो, अभिनंदन करतो.
नुकतीच आपली विद्युत सहाय्यक अभियंता या पदी निवड झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपलं नाव आणि आपले शिक्षण कुठे झाले आहे त्याविषयी आम्हाला सविस्तर माहिती सांगा.
जय भीम. माझं नाव विशाल Deepak jhagade, राहणार फुलेनगर, kandhar. माझं शालेय शिक्षण प्राथमिक इयत्ता पहिली ते चौथी श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय हातेपुरा इथे झाले. त्यानंतरचं शिक्षण मनोविकास माध्यमिक विद्यालयाला झालं. मग मी नुकतंच 10वी पास झाल्याच्या नंतर ग्रामीण ITI Nehru Nagar इथून माझा ITI झाला. ITI झाल्याच्या नंतर 11वी 12वी केली शिवाजी कॉलेजलाच. आणि मग तिथनं 2023ला जाहिरात आली महावितरण विद्युत सहाय्यकची. मग तिथून मी खऱ्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात केली आणि 2023ला जाहिरात आल्याच्या नंतर घरी तर अभ्यास करण्याची काही व्यवस्था नव्हती, त्यामुळे प्रणव अभ्यासिका बसस्टँडच्या समोरची आहे तिथे मी अभ्यासाला सुरुवात केली. मग अभ्यास kandhar शहरामध्ये नाही काय सध्या ही अकॅडमी नाही आहेत अवेलेबल, तर मी सर्वप्रथम ऑनलाईन अकॅडमी जॉईन केली, CSTA launch pad म्हणून आहे. तिथून मला खूप त्या सरांचं मार्गदर्शन भेटलं. त्यानंतर बंदुके सरांची अकॅडमी नवा मोंढा, तिथनं मराठी व्याकरणचा मला खूप फायदा झाला.
हां,
आपण शिक्षण घेतो असताना तुमच्यावरती काय परिस्थिती निर्माण झाली होती, तुमची परिस्थिती काय होती, तुमचे वडील काय करतात?
माझे वडील मंदिर बांधकाम करतात बाहेर गावाला. तरी घरची परिस्थिती खूप बिकट होती, पण त्या परिस्थितीवर मात करून मी त्या परिस्थितीचा विचार न करता सातत्याने अभ्यास ठेवला आणि
वडिलाचे काम असतं ते सांगा.
या यशाच्या पाठीमागं सर्वात मोठा योगदान माझ्या वडील आणि माझ्या आईचं आहे, कारण त्यांनी जे केलेले माझ्यासाठी कष्ट आहेत त्या कष्टाला हा नुकतेच फळ आलेलं भेटलेलं आहे आणि यांचीच प्रेरणा माझ्या डोळ्याच्या समोर ठेवून मी हे यश प्राप्त केलेलं आहे.
आजच्या युवा पिढीला आपण आपल्या अभ्यास करून जो काही यश मिळेल आहे त्यांना काय संदेश देणार आहात?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्याचप्रमाणे मी शिकलो आणि मला यश प्रदान झालेलं आहे. आजची जे तरुण पिढी आहे ती व्यसनाधीन झालेली आहे, गरिबीचा बाजार मांडत आहेत, माझी परिस्थिती नाही, मी शिकू शकत नाही, हे सगळं सोंगढोंग न करता सातत्याने जर अभ्यास केला तर आपल्याला यश हे नक्कीच मिळतं आणि ह्याचं जिवंत उदाहरण मी तुमच्या समोर आहे.
या ठिकाणी Vishal jhagade यांचे वडील Deepak jhagade. Jhagade साहेब, आज तुम्हाला मुलगा यशस्वी झालेला आहे, याविषयी आपल्याला कसं वाटतंय आणि आपली भावना व्यक्त करा.
मी पण शिकलो शाळेमध्ये, कॉलेज पण केलं, पण माझ्या गरिबीच्या अडचणीमुळे मी काय तिथपर्यंत जाऊ शकलो नाही. पण माझ्या मुलाने माझ्या कष्टावर का होईना यश संपादन केलं. विद्युत सहाय्यक म्हणून ह्या पदावर त्याची निवड झाली. मला त्याचा स्वाभिमान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादामुळं माझी कष्ट कष्टाचं चीज झालं.
कष्टाचं कष्टाचं चीज झालं.
या ठिकाणी विशाल यांची आई, आपल्याला तुम्हाला या यशाचा बदल तुमच्या भावना व्यक्त करा, तुम्हाला कसं वाटते आणि मुलानं कसा काय अभ्यास केला याविषयी.
माझा मुलगा अभ्यास केला आणि सर्व्हिसला लागला, याचाच मला खूप खूप आनंद आहे.
आज या ठिकाणी Samata Marathi network या चॅनलने माझा सन्मान सत्कार केल्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.